गोकुंदा, राहुल नाईक यांचे जोरदार शक्ती प्रदर्शन. गोकुंदा गावात राहुल नाईक आणि मंडवी ज्योत्स्ना राहुल नाईक यांनी आज भव्य शक्ती प्रदर्शन केले. शेकडो कार्यकर्ते आणि ग्रामस्थांनी उत्साहाने सहभाग घेतला. संपूर्ण परिसरात एकच घोषणा घुमत होती, आमची एकच मागणी, राहुल नाईक आमचे नेते. जनतेतून उमटलेली ही मागणी पाहता आगामी निवडणुकीत राहुल नाईक यांचा प्रभाव आणि लोकाधार स्पष्टपणे दिसून आला आहे.
संवाद बैठकीसाठी आलेले माननीय सूर्यकांत पाटील ताई, माधवरावजी किनाळकर साहेब, भगवानरावजी आनेकर, विवेकीताई, कपिल नाईक, श्रीमती प्रांजली नाईक. तरी ह्या कार्यक्रमासाठी आवर्जून आलेले पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि नगर परिषद इच्छुक उमेदवार सर्वांना मी खूप खूप आभार मानतो की मोठ्या प्रमाणात आपण आपल्या कार्यकर्त्यासोबत आपण इथं आलेले आहात आणि या कार्यक्रमाची शोभा वाढवली. आणि मी सर्वांना विनंती करतो की आता हे कार्यक्रम काही लोक.